ताई, किती वर्षात शिर्डीचं दर्शन घेतलं, काय सांग?
पालखी आणि दरवर्षी हे एक्केचाळीस वर्ष आहे. पालेकर साहेबांनी अशा अनुष्ठान करतात आणि आपण गेल्या एकोणचाळीस वर्षात पालखीचे सोहळा हे काही सोपी गोष्ट नाही आहे मराठी शहरामध्ये. चालतात सगळे, पण त्याच्यावरती जेव्हा शिर्डीला गावात जाऊन दर्शन घेणं आणि परत यायच्या व्यसनमुक्तीचा संदेश देतात आणि तरुणांना व्यसनापासून दूर होण्याचं काम करतात, हे खरंच समाज उपयोगी काम.
साईराम. आज या ठिकाणी सिद्धीसाई दिंडीचा एकेचाळीस वर्ष हा महोत्सव साजरा होत आहे. गेली चाळीस वर्ष सिद्धीसाई दिंडी ही संस्थापक गणेशजी पालेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्तीचा संदेश देत ही मुंबई ते शिर्डी पदयात्रा करीत असते. आज या ठिकाणी या व्यसनमुक्तीचा संदेश देत या ठिकाणी मी चिलीम बोलते हा विषय आम्ही चित्रित केलेला आहे. पालेकर साहेबांचं ते मार्गदर्शन आहे. मुंबई ते शिर्डी पदयात्रा करताना अनेक साईभक्त चालत असतात आणि अनेक दिंड्यांमध्ये हे चिलीमचं व्यसन लागलेलं जे दिंडीचं पथक असते, दिंडीचे मंडळ असतात, ते या दिंडी दिंडी चालताना चिलीम वगैरे ओढतात. त्यामुळे आमच्या साईभक्तांची संपूर्ण मुंबई ते शिर्डी या गावागावांमध्ये बदनामी होते. तर फक्त संपूर्ण समस्त साईभक्तांना हा एकच आम्हाला मेसेज द्यायचा आहे की आपण पालखीची सोहळा करतो ते भक्तिभावाने करायचा, त्यामध्ये बाब बाबांची श्रद्धा असावी आणि ही जी चिलीम आपल्याला जी सद्गुरूंनी स्वतःच्या साठी त्यांनी त्याचा वापर केला, त्या चिलिमीचा आपण दुरुपयोग करू नका. फक्त चिलीम ही सद्गुरूंच्याच हातात चांगली दिसते आणि आपण या व्यसनाला लागून आणि कोणतेही व्यसन न करता या सिद्धीसाई दिंडीच्या मंडळात आणि पालेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राहून आपण या दिंडी दिंडीत यावं आणि आपलं जीवन व्यसनमुक्त करावं. जय साईराम.
आज आमचा हा समुदाय सर्व मुंबई ते शिर्डी पदयात्रा करणार आहे. या पदयात्रेमध्ये टोटल आमच्या वीस शाखा चालत आहेत. त्यात प्रामुख्याने गोव्यावर येणारी, चिपळूणमधून येणारी, रत्नागिरी, राजापूर अशा संख्येने आम्हाला सगळे इकडनं मुंबई ते शिर्डी हा मोठा असा प्रवास आम्ही करतो. आणि ह्या दिंडीचं एक मेन वैशिष्ट्य म्हणजे जीवनास यावे परी एकदा शिर्डी तर चालत जावे आणि जीवन व्यसनमुक्त असावे. या दिंडीचं एक घोषवाक्य गणेश राजाराम पालेकर यांनी स्वतः हे लिहिलेलं आहे आणि हे स्वतः आमची कमिटी सुद्धा मेन म्हणजे व्यसनमुक्त आहे. हा एकच मोठा संदेश आहे की आपल्या जे सगळे पदयात्री आहेत मुंबईतून सगळे शिर्डीला चालत जातात, पण कृपया कोणीही व्यसन करू नका, कारण त्याचा आस्वाद आपल्या आई वडिलांना पण गेला पाहिजे. कारण आई वडील पण आपल्याला त्या हेतू आपल्याला पदयात्रेत सोडतात, त्याची शिकवण आपल्याला भेटली पाहिजे. त्यांनाही काहीतरी पुण्य लाभलं पाहिजे की आपला असा मुलगा जन्माला आला की त्याला आपण मुंबई ते शिर्डीमध्ये हे करून आम्हाला काहीतरी पुण्य भेटलं, हीच आमची आशा आहे. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. यात्रा प्रीत्यर्थम श्री साईनाथ पादुका पूजन अहम करिष्ये. हातावरून पाणी सोडा. तत्रा दोन.
चंदनं दोरामि, पुष्पं च दोरामि, पुष्प घालायचे.
दत्ता अवधूता ओ साई अवधूता जोडून चरणी देवी गो माता जय देव जय देव.
ओम भू ओम भुवा ओम जना ओम तपा.
पदाधिकारी आपण पालखीजवळ यायचे आहे. सिद्धीसाई दिंडीचे पदाधिकारी आणि संस्थापक आपण जर कुठे असाल पालेकर साहेब, पालखी शांतता घ्या, घाई करू नका. संस्थापकांचा हा पहिला मान असतो.
खाली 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 खाली. महाराज की गणपती बाप्पा, बोल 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 बजरंग बली की.
पदाधिकारी आपण पालखीजवळ यायचं आहे. सिद्धीसाई दिंडीचे पदाधिकारी आणि संस्थापक आपण जर कुठे असाल, पालेकर साहेब, पालखी शांतता घ्या, घाई करू नका.
साईनाथ महाराज की जय.